खाली निघून गेलं त्याचं वय फक्त अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष होतं अशा प्रकारचं आणि एक दीर्घ अनुभव त्यांचा त्या ठिकाणी होता जनतेमध्ये प्रचंड त्यांना मान्यता होती कोला मार्गे वाशिमला नेण्यात येणार आहे आणि वाशिम इथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार हे सगळ्या देखील लोकप्रिय आमदार आणि आमचे अतिशय जवळचे सहकारी फडणवीजी आज अत्यंत दुःखद निघून झालं एक चार वर्ष सातत्याने कॅन्सर सारख्या रोगाशी लढत होते पण पर शेवटपर्यंत त्यांनी हा लढा कधी आपल्या चेहऱ्यावर दिसू दिला नाही आपल्या कामामध्ये दिसू दिला नाही शेवटपर्यंत पटनीजी जनकल्याणाची लोककल्याणाची कामं करत राहिली अगदी इथे ॲडमिट असताना देखील इथनं मेसेजेस पाठवून वाशिमच्या बॅरेजेसचं काय झालं त्याला लवकर मान्यता द्या अशा प्रकारे संपूर्ण जीवन हे जनतेकरता समर्पित पटनीजींचं होतं असं हे अतिशय समर्पित अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणून अकाली निघून गेलं त्यांचं वय फक्त अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष होतं अशा प्रकारचं आणि एक दीर्घ अनुभव त्यांचा त्या ते ठिकाणी होता जनतेमध्ये प्रचंड त्यांना मान्यता होती आणि त्यांच्या जाण्यामुळे खरं म्हणजे आमच्या पक्षाचंही खूप मोठं नुकसान झालं आहे वाशिम जिल्ह्याचं मोठं नुकसान झालं आहे आणि राजकारणामध्ये जे लोक निरपेक्षपणे काम करतात आणि खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न समजून घेतात पत्नी जी अत्यंत हुशार होते त्यांना लोकांच्या प्रश्नाची प्रचंड जाण होती अशा प्रकारचं एक नेतृत्व निघून जाणं हे आमच्या सगळ्यांकरता अत्यंत दुःखद आहे आता त्यांचं पार्थिव जे आहे ते अकोला मार्गे वाशिमला नेण्यात येणार आहे आणि वाशिम इथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार हे करण्यात येतील फक्त कुटुंबियांची मी भेट घेतलेली आहे आणि आता पुढची व्यवस्था सगळी आम्ही करतो आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट